नमस्कार मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आमदार संजय गायकवाड यांची गाडी पोलीस दूत असल्याचं व्हिडिओ व्हायरल झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे मात्र याबद्दल बोलत असताना आमदार संजय गायकवाड काय बोलले का पहा गाडी जी आहे स्वतःच वाहन एक पोलीस गाडी धुताना दाखवला गेलाय असा आश्वासन सत्ता माझी आमदार यांनीच व्हिडिओ फेसबुकला तो गाडी धुताना त्यांना दिसला आहे पण त्याने ते कृत्य का केलं ह्या याचा खोलात जायचा प्रयत्न जे कोणी केलं त्याने जायचा प्रयत्न केला नाही आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीपूर देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला गाडी अडवली गाड़ तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला द माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगाववरनं उशीर आला होता कारण त्याची तिकडे काही तारीख होती आणि मग त्याने धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचरबचर नाश्ता केला मी त्याला म्हणलो पण असलं काही खात जाऊ आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये ओमेंडिंग केली गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्याने मुडकं बाहेर काढलं आणि त्या सगळ्या गाडीची भरली मग आल्यानंतर मी जर म्हटलं गाडी ऑफिसला आला मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा त्याचा वाद झाला ड्रायव्हर म्हटला तू ओकला तूच गाडी साफ कर आणि म्हणून त्याने काय केलं की त्या तो जे काय ओकलेला होता ते त्यांनी पुसून काढलेलं आहे पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे आता त्याची उलटी त्यांनी पुस प पुसणं ही तर एक मानवताच आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतोय ना आमच्याकडे काही नाही अशा तर काही विषय नाही विषय आहे आजचाच सकाळचा विषय आहे आणि हे जे काय विरोधक किंवा तो अंबादास दानव्या रिकामसूड त्या उंद्राला काही काम नाही केलं हे जे काही झालं की सरकारचे माणसं असे करतात शिंदेचे आमदार असे करतात हे काही धंदे आम्हाला आम्ही काही करत नाही आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो आम्हाला कळतं कायदे काय असतात तर कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता नाही हो अर्षवर्धन सप्ताळ असं म्हणत आहे की जे तुम्ही विकास के के केले ते पोकळ विकास केले मुख्यमंत्री येत आहेत त्यांनी श्वेतापत्रिका काढून त्यांनी मागणी केली मी आठ दिवसाआधीच मुख्य सचिवांना मी केलेल्या सगळ्या कामाचं स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जर कुठे काम बोगत झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचं पत्र मी स्वतः दिली आहे माझ्या सर्व कामांच्या संदर्भात कदाचित असं करणारा या देशातला मी पहिला आमदार असेल त्याच्यामुळे काय व्हायचं ते होईल पण ज्यांनी काय विकासच केला नाही त्याला विकास बोलण्याची काही आवश्यकताच नाही तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा